नमस्कार मित्रांनो, काल आपण सरकारला लवकर धुवून बिवून घेतला, रंगवला. याचं कारण तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे. काल होता आपला पुणे जिल्ह्यातील भाद्रपदी बैलपोळा. भाद्रपदी बैलपोळा म्हणजे शेतकऱ्यांचा आवडीचा विषय. आणि काल आपल्याला बैलपोळा करायचा नव्हता, परंतु निखिल शेठ चव्हाण जे गारचे आहेत त्यांनी आपला सरकारला प्रमुख उपस्थिती म्हणून त्यांच्या बैलपोळ्यासाठी बोलवलं होतं. त्या बैलपोळ्याला आपण गारमध्ये पोहोचल्यानंतर त्यांनी आपलं फटाके लावून स्वागत केलं. फटाके लावून स्वागत केलं. आपण त्यानंतर रस्त्याने बैल साईडला नेला, कारण की डीजेची गाडी पुढे घ्यायची होती. तिथं आपले मित्र माऊली, जो माऊली रील स्टार म्हणून हा परिसरात परिचयाचा आहे, त्याने माझ्या हातातून बैल घेतला. एका साईडने आपले हर्षद मारणे यांनी बैल धरला होता. त्यानंतर शंभूला आणि सरकारला त्यांनी भंडारा टाकून पूर्ण पिवळं करून टाकले, जेणेकरून पिवळं म्हणजे एक चांगलं सपोर्टिंग केलं पिवळं त्यांनी. की त्यानंतर त्यांनी डीजेची गाडी पुढं घेतली. डीजेची गाडी पुढं घेऊन मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणुकीला सुरुवात झाली असताना पूर्ण त्यांनी मिरवणूक ही गावातून काढली होती, कारण की निखिल शेठच्या घरापासून मंदिर हे जवळ असल्यामुळे ते बोलले की आपण पूर्ण गावाला येडा मारून अशी ही मिरवणूक काढणार आहोत. त्यांनी काल मिरवणुकीसाठी राठोड डीजेची सोय केली होती. मग राठोड डीजे सांगितला होता. डीजेचा मिरवणूक चालू झाली. त्या मिरवणुकीत सरकार प्रमुख उपस्थित होताच. निखिल शेठचा गारचरण मशीन, शंभू, सोन्या, लारा अशी वेगवेगळी बैल गावातली झाली. सरकार आपला सगळ्या प्रेक्षकांच्या नजरा त्याच्याकडे खेचत तर होताच. तेवढ्यात निखिल शेठचे मित्र त्यांनी निखिल शेठला खांद्यावर घेऊन डान्स करायला नेलं. डीजेचा आवाज चांगला असल्यामुळं डान्स करायला पण असं काय वाटलं नाही. पण भरपूर प्रमाणात काल असं वाटलं की आपण बैलपोळा गावात न करता निखिल शेठने आपल्याला बैलपोळ्याचा आनंद हा भरपूर प्रमाणात चांगला दिला. शेतकऱ्याचा एक आनंदाचा क्षण तो असतो की आपला बैल वर्षभर आपल्याला गुलालात नावात ठेवतो. त्याच्या कुठंतरी ऋण फेडण्यासाठी हा बैलपोळा सण असतो गाडा मालकांसाठी. शेतकऱ्यांचा पण बैल 12 महिने शेतात काम करून एक दिवस त्या बैलाचे ऋण फेडण्यासाठी शेतकरी हा सण कायम साजरा करीत असतात. तर निखिल शेठच्या एक मित्रांनी मला पण खांद्यावर घेतलं. मला तर माझीच गॅरंटी नव्हती मी खांद्यावर मला कोणतरी घेईल, पण निखिल शेठच्या मित्राने अतिशय सुंदर प्रमाणात खांद्यावर घेतलं. निखिल शेठनी फटाक्याची आतिषबाजी, फटाके भरपूर आणले होते, डीजे लावला होता, भंडारा होता. त्यांनी मिरवणुकीत कुठल्याही पद्धतीची कमतरता अशी जाणून दिली नव्हती.
कुठलीच कमतरता मिरवणुकीत नव्हती, भंडाऱ्याची नव्हती, फटाकड्याची नव्हती. प्रमुख आकर्षण तर आपला सरकार होताच. म्हणजे गावकऱ्यांना चांगला चांगला बैल पाहण्याची संधी निखिल शेटने तिथं उपलब्ध करून दिली ती. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकतात सरकार कसा बिनधास्त, कितीही त्याला काय करा आवाजाने त्याला काहीच असा फरक पडत नव्हता. सरकार अशा पद्धतीने उभा राहिला होता की तुम्ही किती पण आवाज काढा, त्या पद्धतीने आपण त्याला आपण व्यसनीला आणि अलगद टाकलंच होतं की काही झालं तरी तो सुटून जायला नको, अशा पद्धतीने आपण त्याला पूर्णपणे तयार केला होता. डीजेच्या खेटूनच तो एवढा चालला होता की असं वाटतच नव्हतं की आवाज येतोय म्हणून तो शांत. सरकार मी पहिल्यांदाच एवढा शांत चालताना पाहिला होता काल. त्यानंतर सर्व गावातील बैलजोड्या ज्या 12 महिने शेतात काम करतात अशा बैलजोड्या पण तिथून गेल्या. शंभू होता सोबत, त्यांनी भरपूर निखिल शेठचे मानावे तेवढे आभार कमी आहेत, त्यांचे मानावे तेवढे आभार कमी आहेत, कारण की त्यांनी एवढं भारी नियोजन करून आपल्याला त्याच्यात सामील होण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे खरंच मनपूर्वक आभार मानतो. कारण की आपल्या सरकारचा बैलपोळा आपल्याला करायचा नव्हता, पण निखिल शेटने आपल्याला बैलपोळा करायची संधी दिली. काही कारणास्तव आपण बैलपोळा हा कॅन्सल केला होता, पण असं वाटलंच नाही की आपण हे दुसऱ्याच्या गावात जाऊन बैलपोळा करतो, कारण निखिल शेटची टीम एवढी सुपर आहे की त्यांनी आपल्याला सर्वपरी मदत केली. म्हणजे बैल धरण्यापासून तर सर्व काही मदत त्यांनी आपल्याला केली. फटाकडे, फटाके बिटाके भरपूर असे, म्हणजे जिथं तिथं ज्याने त्यांनी जास्त त्याचं काम वाटून घेतलं होतं, अशा पद्धतीने काम चालू होतं. आपल्या सरकारला आपण एका साईडने आपल्या सर्जाची आठवण म्हणून आपण त्याच्या एका साईडने त्याचं नाव सरकार नाव टाकलं होतं, दुसऱ्या साईडने सर्जाची आठवण म्हणून हिंदकेसरी सर्जा असं नाव टाकलं होतं, की जेणेकरून सर्जाची आठवण म्हणजे काल दिवसभर सकाळी उठल्यापासून तर पूर्ण बैलपोळा होस्तोवर सर्जाची आठवण ही जागीच होती. त्यानंतर बैल बाजूला गेला, मग त्याला परत ट्रॅकला नाही, मी पुढे जाऊन येसनील धरून बैल घेतला तर निखिल सर म्हणले इकडे नाही घ्यायचा, की आपल्याला सरळ तिथनंच देवळाच्या कमानीकडे जायचे. की त्यांची एक प्रथा आहे की बैल म्हणजे गावातला प्रत्येक नंदी हा बैल पोळ्याच्या दिवशी कमानीच्या खालून, म्हणजे जी मराठी भाषेत येस म्हणतो आपण, जी गावाची येस आहे, येशीच्या खालून हा बैल गेलाच पाहिजे, त्याशिवाय ती मिरवणूक किंवा बैलपोळा हा त्यांच्या गावात साजरा होत नाही, अशी त्यांच्या गावची प्रथा आहे. मी अजून एक प्रथा पाहिली तिथं की त्या येशीच्या खालून गेलं की नारळ फोडाय चालू होता, की ती येस क्रॉस केली की लगेच निखिल शेठचे मित्र त्यांनी एक जे अशा पद्धतीने डांबरी रस्ता म्हणजे सिमेंटच्या रस्त्याला पण सरकार चांगल्या पद्धतीने चालत होता आणि त्याच्या पायातले चाळ घुंगराचा आवाज चांगला देत होता. दादाजी बैल धरला होता एका साईडने, निखिल शेटचे मोठे बंधू होते, त्यांनी बैल धरला. मग आपण देवळाच्या येशीपाशी आलो. शंभू, सरकार, लाल्या, लारा, सोन्या यांना सगळ्यांना येशीतनं आत घेतलं. आत घेऊन तिथं पूर्ण ब्लॉकिंग होतं, पाणी ओलं झालं. तर मी सांगत होतो ओल्यात बैल एखादा घसरल, त्यांना खायला त्रास देऊ नका, पण किरण शेटला कुठं दम निघतोय. त्यांनी शेवट सरकारला गरम केलाच. सरकारला गरम केल्याच्यानंतर सरकार काय थांबत नव्हतं एका जागेवर. डीजेचा आवाज, त्यात किरण शेटचं कंटिन्यू आसूड घेऊन मागं उभं राहणं, सरकार हा गरमच झाला. निखिल शेटचे मग मित्र आले, त्यांनी नारळ वाढवण्याचा कार्यक्रम, का तर यस क्रॉस करून आलतो, त्याच्यामुळं नारळ वाढवण्याचा कार्यक्रम हा त्यांनी त्यांच्या विश्वास मित्राकडे दिला होता. त्यांनी सरकारला, सोन्याला, शंभूला नारळ ओवाळून घेऊन तो नारळ कोपट्यापासून सगळ्यांना ओवाळून घेऊन पड्याल भिंतीला फोडला. म्हणजे त्या प्रथा आहे काहीतरी की तिथं ग्रामदेवकाच्या येशीला तो नारळ फोडला जातो ग्रामसचिवालयाच्या. सरकार तेवढ्यात तर पळून गेलता, त्याला परत मी धरून आणला. धरून म्हणजे त्याने खूप दमवलं, लय दमवलं आम्हाला. धरून आणल्यानंतर त्याला येशीतून परत परतीचा प्रवास त्यांचा चालू केला. आपण निखिल शेटचे वडील आणि निखिल शेटने नारळ ओवाळून अशा पद्धतीने ग्रामसचिवालय म्हणजे कमानीच्या पशी आहेत तिथं नारळ फोडला. तिथं नारळ फोडून घेतले सगळे. आणि नंतर परतीच्या प्रवासाला केशीच्या पुढं आल्यानंतर शंभू, सरकार यांचा यांना किरण शेटला तर निघत नव्हता, ते गरम करत होते सारखं सारखं. मग शंभू काय एका जागेवर गोल गोल फिरत होता, तुम्ही किती मारा, मी आज दमलोय, मी काय उड्या मारणार नाही, अशी भूमिका शंभूने घेतलेली दिसत होती की बुवा आज नाही, मला 25 तारखेला पळायचे. त्यानंतर आपण त्यांचं फोटोशूट करून घेतलं सरकारचं, शंभूचं, दोन्ही पण फोटोशूट झाल्याच्या नंतर भरपूर प्रमाणात म्हणजे निखिल शेटची टीम सर्व सर्व काही फोटो काढायला आली. सरकारच्या सोबत फोटो काढले सर्वांनी. नंतर निखिल शेटच्या घरी त्यांचं औक्षण केलं. मग आपण आपल्या चांदगावच्या दिशेने रवाना झालो. चांदगावमध्ये मग आपण महादेवाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतलं, भैरवनाथाच्या मंदिरात पण जाऊन दर्शन घेतलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिवसभर मला माझ्या सर्जाची आठवण वारंवार येत होती की सर्जा आज असता तर बैलपोळा हा भरपूर प्रमाणात वेगळा असता. Miss you.